नमस्कार मित्रांनो, Aarya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस या भरतीमध्ये मित्रांनो काही विद्यार्थ्यांचे पेपर झाले आहेत, त्यामध्ये आपण काही प्रश्न यामध्ये कव्हर केलेले आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला, सुपरसॉनिक म्हणजे काय? सुपरसॉनिक म्हणजे काय? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे ध्वनीपेक्षा अधिक वेगवान म्हणजे सुपरसॉनिक हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, कुरुक्षेत्र हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? कुरुक्षेत्र हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे हरियाणा या ठिकाणी आहे. कुरुक्षेत्र हे ठिकाण हरियाणा या राज्यामध्ये आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, मोहन चरण मांझी यांची कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झालेली आहे? मोहन चरण मांझी यांची कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे ओडिसा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, अन्ननलिकेची लांबी किती सेंटीमीटर असते? अन्ननलिकेची लांबी किती सेंटीमीटर असते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, याला पण तुम्ही नोट करून घेणे, रिपीट होण्याची खूप शक्यता आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे पंचवीस सेंटीमीटर असते. अन्ननलिकेची लांबी ही पंचवीस सेंटीमीटर असते, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, भारत सरकारने नवीन लष्कर प्रमुखपदी कोणाची निवड केलेली आहे? भारत सरकारने नवीन लष्कर प्रमुखपदी कोणाची निवड केलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे उपेंद्र द्विवेदी. काय आहे मित्रांनो? उपेंद्र द्विवेदी यांची भारत सरकारने लष्कर प्रमुखपदी निवड केलेली आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, maharashtra राज्याचे ई गव्हर्नन्स धोरणासाठी कोणती समिती नियुक्ती केलेली आहे? maharashtra राज्याने ई गव्हर्नन्स धोरणासाठी कोणती समिती नियुक्ती केलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे डॉक्टर विजय भाटकर समिती, हे आपलं योग्य आन्सर होईल. कोणत्या मित्रांनो? डॉक्टर विजय भाटकर समिती ही maharashtra राज्याच्या ई गव्हर्नन्स धोरणासाठी समिती नियुक्ती केलेली आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, सर्व शिक्षा अभियान हे लोकप्रिय वाक्य पुढीलपैकी कोणते आहे? सर्व शिक्षा अभियानचे लोकप्रिय पुढील वाक्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सारे शिकूया पुढे जाऊया, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीत maharashtra राज्यात नोटाला किती टक्के मतदान झालेले आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीत maharashtra राज्यात नोटाला किती टक्के मतदान झालेले आहे? हा पण प्रश्न तुम्हाला खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, याला तुम्ही नोट करून घेणे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे झिरो पॉईंट त्र्याहत्तर टक्के. नोटाला किती टक्के मतदान मिळाले आहे मित्रांनो? झिरो पॉईंट त्र्याहत्तर टक्के, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नवव्या मित्रांनो, एक एक पान गळावया या लघु कादंबरीचे लेखिका कोण आहेत? एक एक पान गळावया या लघु कादंबरीच्या लेखिका कोण आहेत? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे गौरी देशपांडे. काय मित्रांनो? गौरी देशपांडे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहा दहा मित्रांनो, भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट कोण बनलेली आहे? भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट कोण बनलेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अनामिका राजीव. कोण बनले आहे मित्रांनो? अनामिका राजीव हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, नाकीनऊ येणे. नाकीनऊ येणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आपला योग्य सांगायचा आहे. नाकीनऊ येणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आपला योग्य सांगायचा आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे बेजार होणे. नाकीनऊ म्हणजे येणे म्हणजे बेजार होणे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, आंध्र प्रदेश राज्याच्या मुख्यमंत्री पदा पदाची शपथ कोणी घेतलेली आहे? आंध्र प्रदेश राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ कोणी घेतलेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे चंद्रबाबू नायडू यांनी आंध्र प्रदेशच्या राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कोणती आहे? लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे कवारती. काय मित्रांनो? लक्षद्वीपची राजधानी कवारती हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, अमरवेल ही वनस्पती खालीलपैकी पर्यायापैकी कोणत्या गटातील आहे? अमरवेल ही वनस्पती खालील पर्यायापैकी कोणत्या गटातील आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे बाह्य परजीवी. काय मित्रांनो? बाह्य परजीवी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, चंद्रबाबू नायडू यांची आंध्र प्रदेशच्या राज्याच्या मुख्यमंत्री पदाची कितव्यांदा शपथ घेतलेली आहे? चंद्रबाबू नायडू यांनी आंध्र प्रदेशच्या राज्याच्या मुख्यमंत्री पदाची कितव्यांदा शपथ घेतलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे चौथ्यांदा शपथ घेतलेली आहे. आंध्र प्रदेश म्हणजे चंद्रबाबू नायडू यांनी आंध्र प्रदेशच्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी चौथ्यांदा शपथ घेतलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, खालील पर्यायापैकी उत्तर अमेरिका खंडातील पर्वत कोणता आहे? खालील पर्यायापैकी उत्तर अमेरिका खंडातील पर्वत कोणता आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे कुन कुन लू कुनलुन. काय मित्रांनो? कुनलुन हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, आंध्र प्रदेश राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी कोणाची निवड झालेली आहे? आंध्र प्रदेश राज्याच्या उप उपमुख्यमंत्रीपदी कोणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे पवन कल्याण. कोणाची निवड झाली आहे मित्रांनो? पवन कल्याण यांची आंध्र प्रदेश राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी ची निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, मायक्रोमीटर हे परिमाण कशाचे मापनासाठी वापरले जाते? मायक्रोमीटर हे परिमाण कशाच्या मापनासाठी वापरले जाते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे पेशीचे आकारमान हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, पाण्याची घनता डॅडॅसला सर्वात जास्त असते. पाण्याची घनता डॅडॅसला सर्वात जास्त असते. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे चार अंशला सर्वात जास्त असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, पंडित राजीव तारानाथ यांचे निधन झाले आहे, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? पंडित राजीव तारानाथ यांचे निधन झाले आहे, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सरोदवादक. काय मित्रांनो? सरोदवादकशी संबंधित होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, ध्वनी तरंगाचे प्रसारण डॅडॅसमधून होत नाही. ध्वनी तरंगाचे प्रसारण डॅडॅसमधून होत नाही. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे निर्वात जागा याच्यामधून होत नाही. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, आठ मार्च हा डॅडॅस म्हणून पाळला जातो. आठ मार्च हा डॅडॅस म्हणून पाळला जातो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून पाळला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, पेमा खांडू यांची कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची निवड झालेली आहे? पेमा खांडू यांची कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अरुणाचल प्रदेश या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी पेमा खांडू यांची निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, बल मोजण्याचे एकक डॅडॅस आहे. बल मोजण्याचे एकक डॅडॅस आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे न्यूटन आहे. काय मित्रांनो? बल मोजण्याचे एकक म्हणजे न्यूटन आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, अलीगड मुस्लिम विद्यापीठाची स्थापना डॅडॅस यांनी केलेली आहे. अलीगड मुस्लिम विद्यापीठाची स्थापना डॅडॅस यांनी केलेली आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सर सय्यद अहमद खान यांनी अलीगड मुस्लिम विद्यापीठाची स्थापना केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अजित डोभाल यांची राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, अजित डोभाल यांची कितव्यांदा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी निवड झालेली आहे? अजित डोभाल यांची कितव्यांदा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे तिसऱ्यांदा निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, ग्रामसभेच्या बैठका वर्षातून किमान डॅडॅस वेळा घेतल्या जातात. ग्रामसभेच्या बैठका वर्षातून किमान डॅडॅस वेळा घेतलेल्या जातात. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे चार वेळेस वर्षातून बैठका घेतल्या जातात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, पंतप्रधानांच्या प्रधान सचिवपदी कोणाची निवड झालेली आहे? पंतप्रधानांच्या प्रधान सचिवपदी कोणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पी के मिश्रा यांची पंतप्रधानांच्या प्रधान सचिव म्हणून निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, भारताच्या राज्य भारताच्या घटना समितीचे प्रमुख डॅडॅशी होते. भारताच्या घटना समितीचे प्रमुख डॅडॅशी होते.
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीस मित्रांनो, भारतातील सर्वात उंच पर्वत शिखर डॅश हे आहे. भारतातील सर्वात उंच पर्वत शिखर डॅश हे आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कांचनगंगा हे भारतातील सर्वात उंच शिखर आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीस मित्रांनो, चौदा नोव्हेंबर दिन सॉरी चौदा नोव्हेंबर डॅश डॅश दिन म्हणून साजरा केला जातो. चौदा नोव्हेंबर डॅश डॅश दिन म्हणून साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे बाल दिन साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस मित्रांनो, एक ऑगस्ट हा दे डॅश डॅश दिन म्हणून साजरा केला जातो. एक ऑगस्ट हा डॅश डॅश दिन म्हणून साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे महसूल दिन म्हणून साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस मित्रांनो, जिल्हा परिषदेचा प्रमुख प्रशासकीय अधिकारी डॅश असतो. जिल्हा परिषदेचा प्रमुख प्रशासन अधिकारी डॅश असतो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी असतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस मित्रांनो, उत्क्रांतीवादाचा सिद्धांत कोणी मांडलेला आहे? उत्क्रांतीवादाचा सिद्धांत कोणी मांडलेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे डार्विन यांनी उत्क्रांतीवादाचा सिद्धांत मांडलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीस मित्रांनो, क्रियापद ओळखा, आईने मुलाला हसवले. क्रियापद ओळखा, आईने मुलाला हसवलं. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे प्रयोजक क्रियापद. काय मित्रांनो? प्रयोजक क्रियापद हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीस मित्रांनो, चंद्राचा पृष्ठ सॉरी चंद्राचा फक्त पृष्ठभाग पृथ्वीवरून दिसू शकतो. चंद्राचा फक्त पृष्ठभागच पृथ्वीवरून दिसू शकतो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे एकोणसाठ टक्के हे चंद्राचा भाग पृष्ठभाग दिसू शकतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीस मित्रांनो, डॅश हे जगातील प्राचीन बंदरापैकी एक होय. डॅश हे जगातील प्राचीन बंदरापैकी एक होय. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे कालीबंगन. काय मित्रांनो? कालीबंगन हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस मित्रांनो, अमरावती येथे कुष्ठरोगाच्या पुनर्वसनासाठी तपोवन जगदंबा कुष्ठधामाची स्थापना कोणी केलेली आहे? अमरावती येथे कुष्ठरोगाच्या पुनर्वसनासाठी तपोवन जगदंबा कुष्ठधामाची स्थापना कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे शिवाजीराव पटवर्धन हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीस मित्रांनो, गीत गोविंदा हे साहित्याकृती कोणाची आहे? गीत गोविंदा हे साहित्याकृती कोणाची आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे जयदेव यांची आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्र आपले चाळीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला रिपीट होणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.